तुम्हाला पण असं वाटतंय का की आजकाल कुठल्याही वादात जात दाखवा आणि केस लावा एवढं सोपं झालंय? हे मी स्वतः पाहिलंय, म्हणूनच आज या विषयावर बोलणं गरजेचं वाटतंय. माझ्या ओळखीतील काही लोक आजही या कायद्यामुळे वाचली आहेत आणि काही जण त्याचा चुकीचा वापर करून इतरांना अडचणीत घालतायत. म्हणूनच आज मनापासून हा विषय तुमच्या समोर मांडते. अरे, एकदा का तुमच्या अंगावर ॲट्रॉसिटी ऍक्ट लागला ना, मग काय, पोलीस दरवाजा ठोठवतात, जामीन मिळत नाही आणि लोक म्हणतात काही केलं तरी जात दाखवली आणि केस फिट. पण खरंच असं आहे का? चला तर मग आज मोकळ्या गप्पा मारूया. ॲट्रॉसिटी ऍक्ट नेमकं आहे काय, तो कुठे खरंच गरजेचा आहे आणि तो कुठे चुकीच्या पद्धतीने वापरला जातो. बघा ना, पूर्वी काळी आपल्या देशात जातींवर आधारित भेदभाव होता. दलित, मागासवर्गीय जातींवर इतका अन्याय झाला की आपल्या आजी आजोबांच्या काळात तर विहिरीवर पाणी सुद्धा भरून देत नसायची, देवळात जाऊन देत नसायची. शिक्षण, जमीन, सन्मान काहीच मिळायचं नाही. म्हणूनच 1989 साली हा कायदा आणला गेला, ॲट्रॉसिटी ऍक्ट. ॲट्रॉसिटी ऍक्ट म्हणजे काय, तर एखाद्या SC/ST व्यक्तीला जातीवरून अपमानित केलं गेलं, शिव्या दिल्या गेल्या किंवा त्यांची जमीन जबरदस्तीने बळकावली तर हा गुन्हा होतो. आणि हो, हा कायदा फक्त कागदावरच नाहीये, खूप लोकांना त्याचा उपयोग सुद्धा झालेला आहे. लोकांना खरंच न्याय मिळालाय. एक उदाहरण सांगते. मध्य प्रदेशात एक दलित शेतकरी होता. काही लोकांनी त्याची जमीन जबरदस्तीने बळकावली, त्याला मारहाण केली. त्याने ॲट्रॉसिटी ऍक्ट खाली तक्रार केली. कोर्टाने एका वर्षभरात केस पूर्ण केली आणि आरोपींना 5 वर्षाची शिक्षा दिली. म्हणजे काय, तर कायदा योग्य वेळी वापरला गेला आणि आरोपींना शिक्षा सुद्धा झाली. पण कधी कधी याच्या उलटही घडतं हा, केवळ सूड घेण्यासाठी, म्हणजेच एखाद्यावर दबाव टाकण्यासाठी. आता एक केस असा आहे की आग्रा, उत्तर प्रदेशात एका महिलेने स्वतःला इजा करून घेतली आणि शेजाऱ्यांवर आरोप टाकला की त्याने जातीवरून मारहाण केली. FIR झाली, पोलिसांनी त्या व्यक्तीला अटकही केली, पण CCTV footage आणि डॉक्टरच्या रिपोर्टनुसार कळालं की ती केस खोटी होती. कोर्टाने आरोपीला निर्दोष ठरवलं आणि तक्रारदार महिलेवरच खोटी तक्रार दाखल केल्यामुळे कारवाईचे आदेश दिले. तुम्हाला काय वाटतं, असं कुणीही जात दाखवून दबाव टाकणं योग्य आहे का? म्हणजे काय, जर खोटी केस लावाल तर ना फक्त कायदा बदनाम होतो, तर खऱ्या पीडितांचा आवाज सुद्धा दुर्लक्षित होतो. म्हणूनच माझं असं म्हणणं आहे की हा कायदा शस्त्र म्हणून नव्हे तर ढाल म्हणून वापरा. अन्याय झाला तर खंबीरपणे उभं राहा, पण जर तो सूड घेण्यासाठी वापरला तर समाजातला विश्वासही तुटतो.
कायदा हा न्यायासाठी आहे, सुडासाठी नाही. आपण सगळे मिळून एकच निर्णय घ्यायला हवा, खरं बोलायचं आणि खरंच बोलायचं. तुमचं यावर काय मत आहे? खरंच हा गैरवापर थांबायला हवा ना, असं वाटतंय ना? कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अशाच थेट विषयावर बोलण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा बोलूच मोकळ्या मनाने.